नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी चिंचेची आंबट गोड चटणी, कच्च्या चिंचेची आंबट गोड चटणी. तर आपण जे चिंचेचं झाड बघत आहात तर ते आहे अक्कलकोट येथील. अक्कलकोट, पंढरपूर त्या साईडला भरपूर चिंचा झाडाला येत असतात. भरगच्च चिंचेने भरलेलं हे झाड बघून मनाला वाटलं आपणही ह्या चिंचा तोडाव्या आणि घ्याव्यात. तर एका गृहस्थाकडून आम्ही पन्नास रुपयाचे चिंचा तोडून घेतलेल्या आहेत. ज्यावेळेस चिंचा तोडल्या त्यावेळेस मस्त चिंचा हिरवट कलरच्या होत्या आणि कोवळ्या होत्या, परंतु तीन ते चार दिवसानंतर आम्ही घरी परतल्यानंतर ह्या चिंचा आता अशा दिसत आहे. तर त्याची आपण आंबट गोड अशी दोन प्रकारची चटणी बनवणार आहोत. तर ही चटणी कशी बनवायची तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर बघा, चिंचा आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आता हे आपण बारीक तुकडे करून तोडून घेणार आहोत. तर यामध्ये जे धागे निघतात ते धागे आणि जेवढी याची वरची साल सहज निघेल ती वरची पूर्ण साल आपण काढून घ्यायची आहे. चिंचा जर तुमच्या थोड्याशा जून होत आलेल्या असतील, त्याच्यामध्ये जे बी असते म्हणजेच चिंचोका असतो तो जर परिपक्व होत असेल तर तुम्ही ह्या चिंचेची जी साल आहे ती सुरीनेही वरची साल काढून घेऊ शकता आणि चिंचा मस्त छोट्या छोट्या तुकड्यामध्ये तोडून घेऊ शकता. तर बघा, अशा प्रकारचे जे या चिंचेमध्ये धागे असतात म्हणजेच त्याच्या शिरा असतात तर ते आपण तोडून घ्यायचे आहेत आणि वरची सालसुद्धा जी निघत असेल, सहज निघत असेल तर ती काढून घ्यायची आहे. तर आपण चिंचेची चटणी बनवायला जवळपास शंभर ग्रॅम चिंचा घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे या चिंचेचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. तर त्यासाठी आणखी काय साहित्य पाहिजे तर ते बघू. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा सुक्या लाल मिरच्या, तर तुम्ही हिरव्यासुद्धा मिरच्या घेऊ शकता. तर माझ्याकडे सुक्या लाल मिरच्या आहेत तर मी पाच सहा सुक्या मिरच्या घेत आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर हे साहित्य घेऊन आपण ही चटणी बारीक करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम फक्त चिंचा, लसूण, मिरची, जिरे आणि मीठ टाकून मी बारीक करून घेत आहे. चटणी बारीक करताना पाणी अजिबात घ्यायचं नाही. पाणी न घेता ही चटणी आपल्याला बारीक करायची आहे.
चिंचेची चटणी बारीक करताना मिक्सर हळूहळू फिरवून घ्यायचं, एकसारखं फिरवायचं नाही. म्हणजेच खालचं वर वरचं खाली अशा प्रकारे मिक्स करून हे आपल्याला बारीक करायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि जर तुम्हाला गोड चटणी बनवायची आहे तर तुम्ही कोथिंबीरसोबत गूळ टाकायचा आणि गोड चटणी तयार करायची. तर आता बघा आपली तिखट चटणी तयार झालेली आहे. तर मी पूर्ण तिखट चटणी बनवलेली आहे. तर आता अर्धी चटणी आपण तिखट ठेवणार आहोत आणि अर्धी चटणी गोड बनवणार आहोत. तर तुम्ही अशा प्रकारे ही चटणी बनवू शकता. आणि ही चटणी जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायची असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर, लसूण टाकायचं नाही, फक्त मिरची, जिरे, मीठ इत्यादी साहित्य टाकून चटणी बारीक करायची आहे आणि ते सात आठ महिने तरी तुम्ही ही चटणी फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. आणि ज्यावेळेस तुम्हाला ती चटणी खायची आहे त्यावेळेस तुम्ही फ्रीजच्या बाहेर काढायची आहे आणि त्याला तडका द्यायचा आहे किंवा त्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे किंवा तुम्ही तिखटही चटणी खाऊ शकता. तर आता आपण अर्ध्या चटणीमध्ये गूळ मिक्स करत आहोत, म्हणजे अर्धी चटणी आपण तिखट बनवली आहे आणि अर्धी चटणी गोड बनवलेली आहे. त्यानंतर आता गूळ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला या चटणीला तडका द्यायचा आहे. तडका देणे हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही तडका दिला तरीही अशीही चटणी खायला अतिशय चविष्ट आणि टेस्टी लागते. तर आता तडक्यासाठी मी एक चमचा तेल घेतलेला आहे, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, पाव चमचा मेथीदाणे, दोन सुक्या मिरच्या इत्यादी साहित्य टाकून आपण हा तडका तयार केलेला आहे आणि तो आता थोडासा थंड झाल्यानंतर चटणीवर ओतून घ्यायचा आहे. जर तुम्हाला ही चटणी आठ दहा दिवस ठेवायची आहे तर हा आपला तडका पूर्णपणे थंड करून घ्या आणि चटणीवर ओता. तर तुम्ही आठ दहा दिवसच नाही तर महिनाभर ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता, परंतु तडका पूर्ण थंड झाल्यानंतरच चटणीवर टाकायचा. अशा प्रकारे आता आपण चटणीला तडका दिलेला आहे. त्यानंतर चटणी मस्त व्यवस्थित मिक्स करायची आणि तोंडी लावायला घ्यायची. अतिशय आंबट, गोड, तिखट अशी चटणी तयार होते, म्हणजे चविष्ट चटणी तयार होते. तोंडाला रुची आणणारी ही चटणी आहे, तोंडाची अरुची दूर करणारी ही चटणी आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावरही क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे सर्व व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर बघा अशा प्रकारची आपली चटणी तयार झालेली आहे. तर एक वेळ अवश्य करून बघा आणि खाऊन बघा, मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.